विकास किंवा ग्रामपंचायतकरता सात विषय दिलेले आहेत आणि दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाची वेगवेगळी बक्षिसं ठेवली आहेत. तर पाहूया आपण, पहिला विशासन आहे की चांगलं प्रशासन. याच्यात तक्रार निवारण यंत्रणा, दाखले आणि अधिक कारभार पारदर्शक करणं. दुसरा विषय आहे संस्थांचं सक्षमीकरण. याच्यामध्ये शाळा, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत, जनावरांचा आणि माणसांचा दवाखाना, स्मशान, व्यायामशाळा, धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण. तिसरा विषय आहे लोक सहभाग आणि श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे. श्रमदान, गावात स्वच्छता ठेवणं, रस्ते दुरुस्ती, पाणंद रस्त्यांना प्राधान्य. चौथा विषय आहे जलसमृद्ध, पाण्याचा ताळेबंद ठेवणे, पाण्याचं व्यवस्थापन, बळकटीकरण, वृक्ष लागवड, ऊर्जा स्तोत्र असे प्लास्टिक बंदी. त्यानंतर जे पुढचे तीन विषय आहेत ते आहे रोजगार, मनरेगा, विहिरी, विहिरी दुरुस्ती, विहिरी पुनर्भरण, जनावरांचा गोठा, शेळीपालन. नंतर सक्षम पंचायत म्हणजे कर व्यवस्थित वसूल करणे, लोक वर्गणीद्वारे सुविधा उपलब्ध करणं, नंतर स्वउत्पन्न वसुली करणं, उपजीविका विकास, प्रधानमंत्री आवास योजना, राज्यस्तरीय घरकुल योजना, प्रभावी बचत गट, बच समूह इत्यादी. अशा रीतीने हे सात विषय दिलेले आहेत. आणि वर्षभर याच्यात बक्षिसं मिळतील तर ते दोन कोटी रुप दोनशे पंचेचाळीस कोटीची बक्षिसं वाटण्यात येतील.